लिंगायत समाजामध्ये कमेंट केलं होतं त्या.
खरं तर आत्तापर्यंत जत तालुक्यातली निवडणूक कोणत्याही निवडणूक अशा जातीपातीच्या ह्याच्यावर कधी झालेल्या नव्हत्या, पण आज ही पहिली इलेक्शन असेल या पद्धतीची एकेरी एकमेकाच्या समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतो. खऱ्या अर्थानं ही बीजेपीची संस्कृतीच या निमित्तीची आहे. आज देशात त्याचबरोबर राज्यात आणि तेच आज वारं या बीजेपीच्या माध्यमातून आज या आमच्या तालुक्यातल्या गुण्या गोविंदानं नांदणाऱ्या सगळ्या समाजात अशा पद्धतीचा तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या निमित्तानं त्यांच्याकडं केला जातो आहे. पण या तालुक्यातली जनता त्याला भीक घालणार नाही. योग्य ते या येत्या 20 तारखेला ते मतदानरूपी याच्यातून उत्तर देतील.
ज्या वेळेला कंतून बाबूला ह्या ठिकाणी तिकोंडीचे वर जे वडेपत्राचे पाणी आले, ते म्हणतात की पावसाचं पाणी आहे, पाणी सोडलेलं आहे म्हणतात, ह्यावर काय तुमची?
एक आहे, जत तालुक्यात किंवा पूर्व भागात ह्या सगळ्या लोकांना ज्या प्रत्येक गावातील मग तिकोंडी असू दे किंवा धुळकरवाडी असू दे, माळी वस्ती असू दे, मोठेवाडी असू दे, भिवर्गी असू दे, त्याच्यानंतर मग करजगी, बोरगी, हळ्ळी, बालगाव, बेळोंडगी, सुसलाद, सोनलगीपर्यंत या लोकांना, त्या गावातल्या लोकांना माहिती आहे ना की कोणतं नेमकं हे कशाचं पाणी आहे, काय आहे. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं पाणी पावसाचं पाणी हे साधारणतः गढूळ असतं. इतकं स्वच्छ जर पाणी येत असतील तर हे साठवणूक केलेलंच पाणी आहे म्हणाला. त्यामुळं हे ते सुद्धा म्हणजे काय म्हणतात, चार भिंतीच्या आत ती विरोधकसुद्धा हे मान्य करतायत की हे तुमचे बबलेश्वरचं पाणी आहे. पण आज विरोधाला विरोध म्हणून अशा पद्धतीचं नेरेटिव्ह या निमित्तानं पसरवलं जातं त्यामुळे.